नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे. vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. रत्नागिरी संगमेश्वर युवक काँग्रेसच्या संपर्क कार्यालयाचे आज महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या उपाध्यक्षा सोनललक्ष्मी घाग यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भारतीय काँग्रेस पार्टी रत्नागिरीतर्फे बाईक रॅलीही काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये सोनललक्ष्मी घाग सहभागी झाल्या. यावेळी रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष साजिद सरगुरोह आणि असंख्य युवक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस अधिक मजबूत करणार असल्याचे सोनललक्ष्मी घाग यांनी म्हटले.
काँग्रेस जिंदाबाद. सगळे माझ्या असंच काँग्रेस वाढवूया आपण. सगळे सपोर्ट द्या आम्हाला.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, सोनिया गांधी,
प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे.
जिंदाबाद. जिंदाबाद. इकडे.
मॅडम, इकडे बघा, इकडे बघा.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news channel. धन्यवाद.